रामेश्वर देवस्थान कर्नाटकात. मात्र इनाम जमिनीचा शेरा जत तालुक्यातील बसर्गी गावातील तीन हजार पाचशे बावन्न एकर क्षेत्रावर आहे. परिणामी शेतकऱ्यांना खरेदी विक्रीचे व्यवहार करता येत नाहीत. धर्मादाय आयुक्तांकडे या शेऱ्यासंदर्भात कोणतीही कागदपत्रे उपलब्ध नाहीत. अशा पोकळ नोंदी काढून टाका. बसर्गी येथील इनाम वर्ग तीनचा चुकीचा बोजा केव्हा काढून टाकणार, अशी लक्षवेधी आमदार गोपीचंद पडळकर यांनी अधिवेशनात मांडली. नेमकी आणि सविस्तर बातमी पाहण्या अगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. राज्यातील वर्ग दोन तीन इनाम व भोगवटादार यांच्या जमिनी संदर्भात होत असलेली गैरसोय, न्यायालयीन हेलपाटे, न्यायालयानं आदेश देऊनही प्रांताधिकारी व तहसीलदार कारवाई करत नसल्यानं कायद्याच्या चौकटीत असलेल्या पोकळ नोंदी कमी कराव्यात अशी मागणी पडळकर यांनी केली. राज्यातील देवस्थानांची संख्या, गटांची संख्या, शेतकऱ्यांची संख्या व क्षेत्राची संख्या याची सविस्तर मांडणी करत पडळकर यांनी सरकारचं लक्ष वेधून घेतलं. इनाम वर्ग तीनच्या जमिनीसंदर्भातील शेतकऱ्यांच्या अडचणी मांडल्या. या प्रश्नावर मार्ग काढावा अशी अपेक्षा व्यक्त केली. पडळकर यांच्या लक्षवेधीला उत्तर देताना महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले, आमदार पडळकर यांनी अतिशय महत्त्वाच्या प्रश्नावर सभागृहाचं लक्ष वेधलं आहे. हा प्रश्न मोठा आहे. यासाठी प्रधान सचिवांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली आहे. त्या समितीकडे पाठपुरावा करून अहवाल घेऊन लवकरात लवकर एक लाख शेतकऱ्यांचा महत्त्वाचा प्रश्न मिटवण्याचा प्रयत्न केला जाईल.